101 गरजूंना किराणा सामान वाटप करत क्रिकेट स्पर्धांना सुरुवात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या क्रिकेट स्पर्धा. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या येवला शहरातील शिंदे पाटील चषक क्रिकेट स्पर्धा सुरू झाल्या असून यावेळी आयोजकांनी स्पर्धेप्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत यावेळी 101 गोरगरीब गरजूंना किराणा सामानाचं साहित्याचं वाटप करत या स्पर्धेदरम्यान करण्यात आलं असून या स्पर्धेप्रसंगी महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातून देखील क्रिकेट संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे.
या ठिकाणी शिंदे पाटील फाउंडेशन आयोजित शिंदे पाटील चषक 2025 आज दिनांक 4/4/2025 रोजी अधिकृतरित्या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे या स्पर्धेचं. या स्पर्धेनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे असलेला जो पायंडा 101 गोरगरीब परिवारांना 2 महिने पुरेल इतका किराणा वाटप मान्यवरांच्या हस्ते दिलं. ही सगळी संकल्पना जी होती ती मंडळाचे अध्यक्ष श्री सन्मान्य श्री गणेशभाऊ शिंदे यांच्या या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी ती सुरू आहे व ती अविरतपणे सुरू राहणार आहे. व येत्या 10 दिवस हा क्रिकेट सामन्याचा महोत्सव येवलीकर रसिकांना व इतर तालुक्यातील लोकांना पाहायला मिळणार आहे. साधारणपणे 64 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बाहेरच्या राज्यातीलही संघ उपस्थित झालेले आहे. दिल्लीतील असतील किंवा झारखंड असतील, उत्तर प्रदेश असतील किंवा गोवा, इतर राज्यातीलही खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. तर यावेळी स्पर्धेचं आगळं वेगळं असं नियोजन गणेश भाऊच्या वतीने करण्यात आलेलं आहे. कारण की दरवेळी संघ मालकांना कुठल्याही प्रकारचं पारितोषिक मिळत नाही, परंतु यावेळेस गणेश भाऊच्या संकल्पनेतून बुलेट गाडी जी आहे ती संघ मालकाला देणार आहे. जो फायनलला संघ विजयी होईल त्याला ती देण्यात येणार आहे. ही सर्व संकल्पना या ठिकाणी गणेश भाऊंनी केलेली आहे व हा 10 दिवसाचा महोत्सव येवलेकर रसिक निश्चितच आनंद घेतील व आम्हाला या स्पर्धेत त्यांचा भरभरून प्रतिसाद लाभत असतो. असाच प्रतिसाद इथून पुढे जर लाभत राहिला तर आम्ही निश्चितच पुढे चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन करणार आहोत.